माझं नाव राजेश. मी महाराष्ट्रातील इस्लामपूर शहरात राहतो. प्रसंग आहे माझ्या कॉलेजमधला, जो मी कधीच विसरू शकणार नाही, कारण माझ्यासोबत इतकं सगळं भयानक घडलंय जे विश्वास ठेवण्यापलीकडचं आहे. तो प्रसंग आजही कधी आठवला, कोणी विचारले की तुझ्यासोबत काय घडलं होतं, तर ते सांगताना भीतीने जणू ताप भरून येतो. मी कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षाचा डिप्लोमा करत होतो. आमच्या कॉलेजला तीन गेट होते, पण नंबर दोनचं गेट कोणीच कधीच उघडत नव्हतं. त्या गेटला लागूनच एक मोठं वडाचं झाड होतं. हे सगळं सांगायचं कारणही खूप विचित्र आणि अनाकलनीय होतं, कारण त्या गेटच्या समोर दररोज एक अपघात व्हायचा, तोही अगदी भीषण. एकतर कोणी जीवानिशी जायचे किंवा त्या व्यक्तीला जबर दुखापत व्हायची. का व्हायचे याबद्दल कोणाला काहीच कळायचे नाही, पण आम्हा मित्रांना याने काहीच फरक पडायचा नाही. तरुण होतो आणि वयात असताना अशा गोष्टी नेहमीच बिनबुडाच्या वाटायच्या, त्यामुळे आम्ही त्याकडे कधीच जास्त लक्ष दिलं नाही. मी आणि माझे काही मित्र आम्ही काही काम नसतानाही कॉलेजमध्ये जायचो. त्या दिवशी मी आणि माझा एक मित्र अनुज घरी वेळ जात नाही म्हणून कॉलेजमध्ये टाइमपास करायला आलो. खरं तर कॉलेजमध्ये फ्री वायफाय असायचं म्हणूनच आम्ही यायचो. त्या काळी इंटरनेट असले तरी ते फ्री नव्हते, त्यामुळे जिथे वायफाय तिथे आम्ही, आणि कॉलेजमध्ये ते फ्रीमध्ये वापरायला मिळायचे. बरं झालं यार राजेश, आपण आलो कॉलेजमध्ये. घरी खूप कंटाळा आलेला यार बसून बसून, अनुज म्हणाला. हो ना यार, आणि घरी असलो की आई काही ना काही काम सांगते बाहेरचं, मग ते करावं लागतं, त्यातच अर्धा दिवस जातो. मी त्याच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणालो. आता मी निवांत आहे, आज मी काही घरी लवकर जाणार नाहीये, अनुजने आपलं मत व्यक्त केलं. मीही मान डोलावून होकार दिला.
दुपारचे दोन वाजले होते. आम्ही दोघंही कॉलेजच्या आवारात लॉनवर बसून मोबाईलमध्ये मूव्हीज डाउनलोड करत होतो. अधूनमधून इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू होत्या. बराच वेळ होऊन गेला होता. माझ्या दोन ते तीन मूव्हीज डाउनलोड करून झाल्या. तसे मी अनुजला म्हणालो, अंजा चल, कंटाळा आला मला, जाऊ घरी परत, आणि तसंही मला पुन्हा कॉलेजला यावं लागणार आहे. त्यावर त्याने मला विचारलं, पुन्हा पुन्हा कशाला रे? अरे यार विसरलास का तू? माझा ड्रामा क्लब नाहीये का? मी त्याला म्हणालो. आम्ही जवळपास चारला कॉलेजमधून बाहेर पडलो. अनुजकडे बाईक होती, त्यामुळे त्याने मला घरी सोडले आणि तो त्याच्या घरी निघून गेला. घरी आल्यावर बसल्या बसल्या मला डोळा लागला. तास दीड तास झाला असेल आणि अचानक मला घाबरून जाग आली. आश्चर्य म्हणजे मला काही आठवत नव्हतं. म्हणजे एखादे वाईट स्वप्न पाहिले असेही नव्हते, पण तरीही मी घाबरून झोपेतून उठलो होतो. वेळ पाहिली तर साडेपाच होऊन गेले होते. सहाच्या आत मला कॉलेजमध्ये पोहोचायचे होते, कारण आमची तालीम होती. मी तसाच उठलो, तोंडावर पाणी मारून फ्रेश झालो आणि आईला हाक दिली. आई, अगं मी ड्रामा क्लबला निघतोय, रात्री उशीर होईल यायला. तसे आईचा आतून आवाज आला, हो सांभाळून जा, उशिरा निघशील तर एकटा येऊ नकोस, तुला माहिती आहे ना? आईचे असे बोलणे ऐकून मला थोडं कळेनासं झालं, पण मी आईशी बोलत बसलो नाही, कारण मला आधीच उशीर झाला होता. मी लगेच बाईक काढली आणि कॉलेजला आलो. ड्रामा क्लबमध्ये आम्ही एका नाटकाची तालीम करणार होतो. मला अभिनयाचे फार वेड होते आणि म्हणूनच मी कॉलेजच्या ड्रामा क्लबमध्ये सहभागी झालो होतो. नाटकाची तालीम सहा ते नऊ पर्यंत असायची आणि नंतर सव्वा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आम्ही सगळे घरी जायचो. दररोजप्रमाणे आमची तालीम सुरू झाली, पण आज मात्र काही नवीन गोष्टी माझ्या कानावर आल्या. दोन वेळा तालीम झाल्यावर आम्ही काही मिनिटं विश्रांती घेतली. मी तिथेच बसून पाणी पित होतो. तसे आमच्या ग्रुपमधले दोन जण संजय आणि संकेत बोलत होते, ज्यांचे बोलणे नकळत माझ्या कानावर पडले. संक्या, तुला माहीत आहे ना रे की आपल्या कॉलेजचा दोन नंबर गेट का उघडत नाहीत? संकेतने प्रश्न केला. त्यावर संजय म्हणाला, मला कारण माहीत नाही, पण काहीतरी अपशकुनी आहे असं तिथे मी ऐकलंय.
त्यांचे बोलणे सुरू असतानाच ऋषिकेश दादा तिथे आला, जो नाटकाचे पोशाख आणि साहित्य आणायला दुसऱ्या ठिकाणी गेला होता. आल्या आल्यास त्याने सांगितलं, काय रे, झाली का तालीम? टाइमपास काय करताय? गप्पा कसल्या सुरू आहेत तुमच्या? त्यावर संजय म्हणाला, दादा ते कॉलेजच्या दोन नंबर गेटवर काय माहिती आहे तुला? उघडत का नाही तो गेट? हे ऐकताच ऋषिकेश दादा थोडा बिथरलाच. त्याला याबद्दल नक्की काहीतरी माहीत होते, पण तो काहीच बोलला नाही. मी त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले तसे त्याच्या तोंडावर सरळ सरळ भीती दिसत होती. संकेतने हळूच दबक्या आवाजात विचारलं, अरे हा एवढा का घाबरलाय? काय झालं? तसा संजय जरा हसतच म्हणाला, आपला दादा भित्रा आहे रे, बाकी काही नाही. असा काही विषय काढला की लगेच त्याचा हावभाव बदलतो. मी तिथेच बसून सगळं काही ऐकत होतो, पण काहीच बोललो नाही. पंधरा मिनिटं विश्रांती घेतल्यावर आम्ही पुन्हा तालमीला सुरुवात केली. रोज आम्ही नऊपर्यंत सगळे आटोपायचो, पण त्या दिवशी साडेनऊ होऊन गेले तरी आमची तालीम सुरूच होती. संपायला आणि तिथून निघायला पावणे दहा झाले. सगळं झाल्यावर ग्रुपमधली पोरं आपापल्या घरी गेली आणि जी हॉस्टेलवर राहायला होती ती सुद्धा हॉस्टेलवर निघून गेली. मी मात्र क्लबमध्येच बसून होतो. विचार केला की एक मूव्ही जो डाउनलोड करायचा राहिला होता तो थांबून करून घेतो आणि मगच निघतो, कारण रात्रीच्या वेळी वायफायचा स्पीड चांगला मिळायचा. पण त्या दिवशी नेमके उलट झाले. वायफाय अत्यंत स्लो चालत होतं. मी एकटाच होतो, इतर कोणाला नाही, पण आम्हा ड्रामा क्लबवाल्यांना उशिरापर्यंत थांबण्याची मुभा दिली होती आणि त्यामुळेच तिथे कोणी फिरकलेही नव्हते. मी मूव्ही डाउनलोडला ठेवला, मंद आवाजात एक गाणं सुरू केलं आणि डोळे मिटून काही वेळ बसून राहिलो. पण नकळतच माझा डोळा लागला. वेळेचं भानच राहिलं नाही. किती वेळ झोपलो होतो माहीत नाही, पण कसल्याशा आवाजाने जाग आली. आमच्या ड्रामा क्लबच्या बाहेरच्या बाजूने कसलासा आवाज आला होता. मी पटकन मोबाईल हातात घेतला, गाणं बंद केलं आणि वेळ पाहिली तर साडे अकरा वाजून गेले होते. मूव्ही फाईल कधीच डाउनलोड झाली होती.
उशीर झाला होता खरा, पण टेन्शन घेण्याचं कारण होतं आईचे मिस्ड कॉल्स. एक दोन नव्हे तर तब्बल पंचेचाळीस मिस्ड कॉल्स. मनात विचार आला, आज मेलो मी, आज माझे काही खरे नाही, कारण आई मला सोडणार नाही घरी गेल्यावर. मी क्षणाचाही विलंब न करता उठलो आणि बॅग उचलून जिन्याने खाली येऊ लागलो. तिथून चालत जाताना मला कसलीशी चाहूल जाणवू लागली, जसे कोणी अगदी माझ्या मागेच आहे. अंगावर भीतीने शहारे उमटले. मी एकदा नाही तर बरेच वेळा मागे वळून पाहिले, पण मिट्ट काळोख असल्याने कोणीच दिसलं नाही. मोबाईल फ्लॅशलाईट सुरू केला, पण जिथपर्यंत प्रकाश जात होता तिथपर्यंत तरी काहीच दिसत नव्हतं. तितक्यात माझ्या नावाने मला हाक ऐकू आली, राजेश. आवाजावरून तो मला माझा मित्र अनुज वाटला. अनुज कॉलेजमध्येच आहे आणि मला सांगितलं नाही असा विचार करून मी मागे वळलो आणि त्याला पाहायला गेलो. माझ्या नावाने त्याचे हाक मारणे चालूच होते, पण तो नक्की कुठे आहे ते मात्र कळत नव्हते. त्यामुळे आवाजाचा माग काढत मी पुढे जाऊ लागलो. रात्रीच्या वेळी त्या आवारात लाईट बंद असायच्या, त्यामुळे बहुतेक भागात खूप अंधार जाणवायचा. काही अंतर चालल्यानंतर मला समोर एक गेट दिसले. मनात विचार आला की इतक्या लवकर मी गेट नंबर एक जवळ कसा आलो? मला काही कळेनासे झाले, पण तो गेट वेगळाच वाटत होता. मी मोबाईलचा फ्लॅशलाईट शेजारील भिंतीवर मारला आणि एका झटक्यासरशी मागे आलो, कारण मी गेट नंबर दोन जवळ उभा होतो. माझ्या ड्रामा क्लबच्या हॉलपासून गेट नंबर दोन जवळ यायला संपूर्ण कॉलेजला वळसा घालून यावे लागायचे, ज्याला जवळपास सात ते आठ मिनिटं लागायची, कारण कॅम्पस खूप मोठा होता. पण मी अवघ्या दोन ते तीन मिनिटात तिथे कसा आलो हेच मला उमगत नव्हतं. मी घाबरून उलट दिशेने पळत कॉलेजच्या बिल्डिंगजवळ आलो आणि गेट क्रमांक तीनच्या दिशेने चालू लागलो, कारण माझी बाईक मी तिथेच पार्क केली होती. जवळपास चार ते पाच मिनिटं चालावं लागणार होतं.
पण तितक्यात मला पुन्हा एकदा माझ्या नावाने हाक ऐकू आली.
राजे.
आवाज अनुजचाच होता. अनुज नक्कीच माझी मस्करी करत असणार, मुद्दामून मला लपून हाक मारत असणार असा विचार करून मी त्याला फोन केला. पण दोन ते तीन वेळा पूर्ण रिंग वाजून सुद्धा तो फोन उचलत नव्हता. मला थोडा का होईना पण राग आला, म्हणून मी त्याला फोन ट्राय करत राहिलो. तसा एकदा त्याने फोन उचलला. फोन उचलताच मी त्याच्यावर चिडलोच. हॅलो, अरे साल्या अंजा, काय फालतूगिरी लावलीयस तू? किती घाबरलोय मी. असे का वागतोय अशा वेळेला? बस झाली तुझी नाटकं आता. त्यावर अनुज म्हणाला,
अरे भावा, मी नक्की काय केलंय रे ते सांगून मग शिव्या घाल.
त्याच्या आवाजावरून तो गाढ झोपेतून उठून माझ्याशी बोलतोय असं मला वाटत होतं. पण तरीही मी त्याला प्रश्न केला, अंजा तू कुठे आहेस ते सांग आधी. आता मात्र अनुज जरा रागाच्या स्वरातच मला बोलला,
काय यार, काय डोक्यावर पडलाय का? इतक्या रात्री मी कुठे असणार? आह, एकतर गाढ झोपेतून उठवलंस आणि विचारतोय कुठे आहे. अरे घरी आहे बाबा, अजून कुठे असणार?
त्याचे ते शब्द ऐकताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण त्याच्या आवाजावरून आणि एकंदरीत त्याच्या बोलण्यावरून तो घरूनच बोलतोय याची मला खात्री पटली. पण मग मगासपासून अनुजच्या आवाजात ऐकू येणाऱ्या हाका, त्या कोण मारतय? भीतीने सर्वांगाला घाम फुटला आणि त्यामुळे मी ओलाचिंब झालो होतो. काय करावं सुचेनासं झालं. माझे हातपाय थरथर कापत होते, त्यामुळे पावले जागीच थिजली. काही क्षण जात नाहीत तेवढ्यात परत तेच घडले. पुन्हा माझ्या नावाने हाक ऐकू येऊ लागली. माझ्या अंगात आता त्राण उरला नव्हता, त्यामुळे मी भोवळ येऊन तिथेच बेशुद्ध झालो.
राजे.
यापुढे जे घडणार होते ते खूपच भयानक आणि कल्पनाशक्तीच्या पलीकडचे होते, कारण खऱ्या चक्राला मी अजूनपर्यंत समजू शकलो नव्हतो. मला झोपेतच तीन ते चार जणांचे आवाज ऐकू येऊ लागले. त्या आवाजाने मी शुद्धीवर आलो. प्रचंड ग्लानीत होतो. डोकं सुन्न झालं होतं. उठून पाहिलं तर रात्र अजून संपलेली नव्हती. रात्रीचे दोन वाजले होते. ती चार मुलं माझ्या आजूबाजूला उभी होती.
मला त्यांच्याकडे पाहून कळेनासे झाले की एवढ्या रात्री ते कॉलेजमध्ये कसे, कारण हॉस्टेलचा गेटही बंद होतो आणि तिथून असे कोणालाही कॉलेजमध्ये जाता येत नाही. त्यात त्यांनी कॉलेजचा युनिफॉर्म घातला होता, पाठीवर सॅक होती आणि सगळ्यात विचित्र म्हणजे त्यांचे चेहरे अंधारात नीट दिसत नव्हते. मी त्यांना न राहून विचारलं, भावांनो खरंच thank you, पण तुम्ही इतक्या रात्री इथे कसे? लायब्ररी पण बंद होते बाराला. पण त्यातले कोणी काहीच बोलेना. की ते बोलत होते पण मला कळत नव्हतं. डोकं बधीर व्हायची पाळी आली होती. मला खूप अस्वस्थ वाटू लागलं. तेवढ्यात त्यातल्या एकाने जे शब्द उच्चारले ते ऐकून मला कळलं की ते माझे नाव घेत आहेत. राजेश, आमच्याबरोबर चल, आमच्याबरोबर चल. मला जायचं नव्हतं, पण आता तेच काय ते सोबतीला होते माझ्या, म्हणून मी त्यांच्या बरोबर गेलो. मला ते कुठे नेत आहेत हे दिसत नव्हतं, कारण खूप अंधार होता. बघता बघता ते मला जिथे जायचे नव्हते तिथेच घेऊन आले, गेट नंबर दोन जवळ. जसे मला लक्षात आले तसे मी त्यांच्याकडे पाहून विचारायला गेलो आणि मला धक्काच बसला, कारण माझ्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. मी फक्त एकटाच तिथे उभा होतो. शरीरातला होता नव्हता तो त्राण आता संपत चालला होता. भीतीने सर्वांग शहारत होतं. मी मोबाईलचा फ्लॅशलाईट सुरू करून चोहोबाजूंना पाहू लागलो, पण ते कुठेच दिसत नव्हते. तो फ्लॅश मी तसाच गेट नंबर दोनच्या भिंतीजवळ नेला. तसे यावेळेस तिथे वर इशारा केलेला एक बाण उमटला होता. माझं काळीज भीतीने धडधडत होतं, पण तरीही मी फ्लॅश वर नेऊ लागलो आणि त्याचसोबत माझी नजरही त्या दिशेला हळूहळू वर जाऊ लागली आणि समोर मी जे काही पाहिलं ते खूपच भयाण होतं. ते पाहून संपूर्ण शरीरात जणू लाल मुंग्यांचं वारूळ उठावं तसं जाणवू लागलं, कारण त्या गेटजवळच्या झाडाला त्या मुलांनी लटकून गळफास घेतला होता. आणि या सगळ्या जीवघेणे दृश्य म्हणजे त्यांचे डोळे सताड उघडे होते, जे माझ्यावरच रोखले होते. मी तिथून जाण्याचा प्रयत्न करू लागलो, पण माझे हातपाय जणू सुन्न झाले होते.
तितक्यात त्या तिघांचा छदमी हसण्याचा आवाज आला आणि त्या भीषण किळसवाण्या आवाजाने जणू माझे हृदय बंद पडते की काय असे वाटू लागले. पण एवढ्या भीतीत आणि गदारोळात देखील माझ्या मनात एक विचार आला की माझ्यासोबत चार जण आले होते, पण हे तर तिघेच आहेत, चौथा कुठे गेला? हा विचार करत असतानाच माझ्या मागून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. तसे मी एका क्षणात मागे पाहिले आणि जे काही पाहिले ते पाहून हातपायच भीतीने गळून गेले. कारण माझ्या मागच्या बाजूला म्हणजे कॉलेज इमारतीवरून एका मुलाने खाली उडी घेऊन जीव दिला होता. त्याचं डोकं फुटून रक्ताचा सडा पसरला होता. दोन्ही हात आणि पाय तुटले होते. आणि या सगळ्या जीवघेण्या दृश्याहून भयानक म्हणजे तो त्याच अर्धमेल्या अवस्थेत माझ्याकडे सरपटत येत होता. आता त्या गळफास घेतलेल्या तीन जणांसोबत तो मुलगाही छदमी हास्य करू लागला. तो आवाज मला असह्य होऊ लागला आणि माझी शुद्ध हरपू लागली. पण डोळे बंद होण्याआधी मला दिसले की माझा दादा पळत माझ्याकडे येतोय. जेव्हा जाग आली तेव्हा मी एका हॉस्पिटलमध्ये होतो. घड्याळाकडे पाहिलं तर सकाळचे अकरा वाजले होते. रूमच्या बाहेरून आवाज ऐकू येत होता. नर्स, तो राजेश नावाचा पेशंट शुद्धीवर आला का बघून या. एक नर्स आत आली आणि मला शुद्धीत पाहून माझी विचारपूस करू लागली. कसं वाटतंय आता तुम्हाला? ठीक आहे, पण डोकं खूप जड झाल्यासारखं वाटतंय. त्यापुढे काही बोलणार तितक्यात डॉक्टर आत आले आणि मला विचारू लागले, काय रे बाळा, काय झालेलं एवढं? काल बेशुद्ध कशामुळे पडलास आणि कशाला घाबरलास एवढं? मी काहीच सांगण्याच्या मनस्थितीत नव्हतो, त्यामुळे मी काहीच बोललो नाही. तसे नर्सला सांगून त्यांनी माझ्या आईला आत बोलावलं. माझी आई खूप काळजी करत होती, घाबरली होती. ती रडतच मला बोलू लागली.
काय रे बाळा, ड्रामा क्लबला जातो सांगून कुठे गेला होतास? बेशुद्ध कसा काय पडलास? मी तुला किती फोन केले, एकही फोन उचलला नाहीस तू माझा. इथे तुझ्या काळजीने माझा जीव कासावीस झाला होता. कुठे होतास तू बाळा?
तिचे प्रश्न थांबतच नव्हते. मी तिला शांत करायला म्हणालो, आई, थोडा वेळ शांत हो, मी सगळं सांगतो नंतर तुला. मला पुन्हा एकदा तपासून झाल्यावर डॉक्टरांनी दुपारी दोन वाजता डिस्चार्ज दिला आणि आम्ही घरी आलो. घरी येताच मी आईला सगळं काही सांगितलं. आई देवघरात जाऊन देवीचा अंगारा घेऊन आली आणि माझ्या कपाळाला लावला. तिच्या डोळ्यात पाणी तराळले होते. ती माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवत मला सांगू लागली, बाळा, तुझा दादा ज्या वर्षी त्या कॉलेजमध्ये शिकत होता त्यावेळी त्याचे चार मित्र होते, ओंकार, जयंत, रमेश आणि श्रीधर. जवळचे मित्र, पण जणू त्यांच्या मैत्रीला कोणाची नजर लागली. कॉलेजमध्ये जेव्हा परीक्षा झाली तेव्हा तुझा दादा तर सगळे विषय सोडवू शकला, पण बाकीचे चौघे ते करू शकले नाहीत. त्यांचे एक वर्ष वाया गेले. ते ड्रॉप लागणे म्हणतात ना तेच. एकत्र अभ्यास करूनही आमच्यातला हाच कसा काय सगळे विषय सोडवून पास होऊ शकतो? यानेच काहीतरी प्रॉब्लेम केला असणार, असा विचार त्याच्या मनात आला. त्यांना कोणी तुझ्या दादाबद्दल भरवले माहीत नाही, पण मैत्री एका वेगळ्याच रागात बदलली. एकदा याच विषयावरून वाद झाला आणि तो इतक्या विकोपाला गेला की त्यांनीच तुझ्या दादाला. आई हुंदके देत रडू लागली. मी कसेबसे आईला शांत केले. तसे ती पुढे म्हणाली, या सगळ्याबद्दल जसे बाहेर कळले तसे ते चौघेही घाबरले, कारण त्यांना वाटले की केस होईल, आपण कायमचे अडकून जाऊ. याच भीतीने एकाने कॉलेजच्या टॅरेसवरून उडी मारून जीव दिला. या प्रकाराने बाकीचे तिघे इतके घाबरले की त्यांनीही त्या गेट नंबर दोन जवळच्या झाडाला लटकून आत्महत्या केली. त्या दिवशी तुझा दादाच तुला वाचवायला आला. हे ऐकून मला विश्वास बसत नाहीये, पण. इतके बोलून आई पुन्हा हमसून रडू लागली. तिचे रडणेही मला समजत होते, कारण तिने आपल्या एका मुलाला गमावले होते. घडलेला सगळा प्रकार आणि नंतर आईने सांगितलेले हे सगळेच माझ्यासाठी अनाकलनीय होते, कारण मी आजपर्यंत समजत होतो की माझा दादा अपघातात गेला होता. आजही त्या गेटसमोर नेहमी अपघात होतो आणि कधी कोणी त्याबद्दल विषय जरी काढला तरी अंगावर काटा येतो.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.